दुपारच्या जेवणाच्या ताटाला ना मी मेथीची भाजी आणि राजम्याची भाजी बनवली होती. त्यातली एका मुलीला ना राजम्याची भाजी आवडली नाही, तर चला म्हटलं मग तुम्हाला मी बेसन पिठाचे पोळे बनवून देते. आता एकीला बनायचं तर एकीला ठेवायचं असं होत नाही. मग म्हटलं चला दोघींसाठी पण बनवते. तर इथं टोपामध्ये बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये कांदा, हळद, लाल तिखट, कोथिंबीर, हिंग, मीठ टाकलं चवीनुसार, पाणी घालून बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेतलं. तव्यावरती ना तेल गरम करून त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली बारीक चिरून आणि त्याच्यावरती बॅटर टाकून मस्त पांगून घेतलं. अलटीपलटी करून दोन्ही साईडनी खमंग असा बेसन पिठाचा पोळा भाजून घेतला. आमच्या इकडे याला बेसन पिठाचा पोळा बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. आता इकडे लगेच मी मऊ लुसलुशीत टम्म फुगलेले चपाती पण बनवून घेतल्या. कधीतरी असं होतंच की भाज्या बनवल्या का त्याच्यातली एखादी भाजी मुलींना आवडत नाही, मग मी त्यांना दुसरी भाजी बनवूनच देत असते. तर इकडे आपलं जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. मुली पण खुश झाल्या ताट बघून. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.